हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आमच्या इथे खूप पाऊस झालेला आहे. तुमच्याकडे पण खूप पाऊस झालेला असेल. तर पाऊस चालू होता आणि त्यामुळे शेतात काही काम नव्हतं. तर आज मी ब्लाऊज शिवणार आहे घरीच. आणि हे बघा, हे दोन ब्लाऊज मी कटिंग केलेले आहे. संध्याकाळीच कटिंग करून ठेवले होते आणि आता हे ब्लाऊज मला शिवायचे. तर आमच्या इकडं खूप पाऊस झाला आणि तुम्हाला मी दाखवते. आणि कांद्याचे पण खूप नुकसान झालेले आहे आमच्या. तर हे बघा, घरापुढंच कांदे लावलेले होते आम्ही ना, अजून दुसरीकडं आहे. पूर्ण वाफे असे गच्च भरलेले. तरी पाणी काही निघून गेलेलं आहे ना. आता पाऊस थांबलेला आहे, पण वातावरण हे अजून झालेलंच आहे. शेतकऱ्याला कुठूनच सुख नाही. एवढे कष्ट करून आणि असे नुकसान असल्यावर कशी शेती होणार? सर्व वावरातच पाणी साचलेलं होतं. आत्ता वाजलेले आहे सकाळचे 6 आणि सकाळी सकाळी वातावरण बघा आज कशी झालेली. मी पण आजपर्यंत असे वातावरण बघितलेले नव्हते. आभाळ पण खूप काळे असे झालेले. असं वाटतं की आत्ता पाऊस येईल. नदीला पण खूप पाणी आलेले आहे आमच्या. आणि हे बघा, आज परत पाऊस चालू झालेला आहे. कांद्यातलं पाणी जिरलं कुठं नाही तर पाऊस चालू झाला. आणि हे बघा, आत्ताच खिचडी गरम केलेली आहे. आम्हाला दोघांना पण नवरात्र असतात.
आज सोमवार असल्यामुळे भगर काही चालत नाही सोमवारला, त्यामुळे खिचडी केलेली आहे. बघा, सुटी पण फराळ करू राहिली आता. शाळेत काही गेली नाही, तिचा कान दुखत होता त्याच्यामुळे ती शाळेत नाही गेलेली. सुटी. आत्ताच आमचं फराळ करायचं झालेलं आहे आणि बाहेर पण पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आज पण काही शेतात काम चालणार नाही. कालच्या पावसाने एवढं पाणी साचलेलं होतं वावरात की 8 दिवस शेतात जाता येणार नाही. आणि आज पण पाऊस चालू झालेला आहे. तर आत्ता आम्ही फराळ, सुटी पण फराळ करते, माझं पण फराळ करायचं झालेलं आहे. तर आमचे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.